घटनेनंतर हल्लेखोर मित्र झाला फरार. मैत्रिणीची छेड काढल्यानं मित्राचा केला खून. पुण्याच्या आंबेगाव येथील घटना. मैत्रिणीची छेड काढल्यानं झालेल्या वादातून मित्राच्या डोक्यात दगड घालून खून करण्यात आल्याची घटना जांभूळवाडी तलावाच्या परिसरात घडली. या प्रकरणी आंबेगाव पोलिसांनी एका आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. रोहित नामदेव ढमाळ, राहणार योगमुद्रा बिल्डिंग, भूमकर वस्ती, नरे सिंहगड रस्ता असं खून झालेल्याचं नाव आहे. सूरज गणेश सूर्यवंशी, राहणार गणेशपेठ असं आरोपीचं नाव आहे. याबाबत रोहितचा मित्र दीपक सुखदेव बंडगर, 21, राहणार प्रतीक हाईट्स, पारी कंपनीजवळ, नरे सिंहगड रस्ता याने आंबेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. दीपकने या घटनेची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी त्वरित गुन्हा दाखल केलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने यांनी घटनास्थळी भेट दिली. पसार झालेल्या सूर्यवंशीचा शोध घेण्यात येत असून सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरे तपास करत असल्याचं सांगण्यात आलंय. तिघे जांभूळवाडीला गेले. आरोपी सूरज, दीपक, रोहित हे मित्र आहेत. मैत्रिणीची छेड काढण्यावरून रोहित आणि सूरज यांच्यात वाद झाला होता. रोहित, सूरज, दीपक हे 14 जून रोजी रात्री 10:30च्या सुमारास आंबेगाव परिसरातील जांभूळवाडी तलावाजवळ गेले होते. तिथं सूरज, रोहित यांच्यात वाद झाला. वादातून सूरजने रोहितच्या डोक्यात दगड घातला. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या रोहितला रुग्णालयात दाखल करण्यात.